नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाविकास आघाडी भाजपाचे परभणीत निषेध आंदोलन. बदलापूर कोलकाता येथील अत्याचार घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी. परभणी बदलापूर कोलकाता येथे झालेल्या अत्याचार घटनेचा निषेध व्यक्त करत भाजपा महानगर व भाजपा युवा मोर्चा तसेच महाविकास आघाडीच्या वतीने शनिवारी चोवीस ऑगस्ट रोजी परभणीत निषेध आंदोलन करण्यात आले. भाजपा महानगर व भाजपा मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार मेघना बोर्डीकर, विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, महानगर अध्यक्ष राजेश देशमुख, सुरेश भुमरे, अक्षय डहाळे, उमेश शेळके, संजय रिजवानी, मोहन कुलकर्णी, कमल किशोर अग्रवाल, मधुकर गव्हाणे, उमेश शेळके, डॉक्टर मनोज पोरवाल, विजय गायकवाड, प्रभावती अन्नपूर्वे, संदीप जाधव, संजय जोशी, सरपंच उद्धवराव गायकवाड, उमाकांत भरोसे, गुलाबराव पंढरकर, संजय शामर्थी, रोहित जगदाळे, शिवाजी शेळके, मोहम्मद गोस, रितेश जैन, मुकेश गाडे, ओम मुदिराज, रामदास पवार, एकनाथ चव्हाण, दीपक शिंदे, अनंता गिरी, महेंद्र धबाले, शिवाजी तरवटे, दत्तराव दोंड, योगेश तरवटे, दत्तराव दोंड, योगेश तरवटे, बप्पू शेळ पप्पू खुळे, जीवन जावळे यांची उपस्थिती होती.
च्या माध्यमातून सर्व राज्यामध्ये हे शप शपथ घेण्याचा कार्यक्रम हा चालू आहे. त्याचप्रमाणे ह्या महानगरामध्ये सुद्धा हा शपथ घेण्याचा कार्यक्रम चालू आहे. त्यामध्ये स्त्री जातीला मान सन्मान या ठिकाणी जसं भारतीय जनता पार्टीचं आपण बघितलं की स्त्रीला दर्जा हे नाही का मातेचा दिलेला आहे, त्या अनुषंगानं तिचं संरक्षण करणं हे सर्व पुरुषांचं कर्तव्य आहे. या अनुषंगानं ही शपथ घेण्यात आलेली आहे. आमदार.
आंदोलन हे केवळ राजकारण आहे, कारण की त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये महिलांवर अत्याचार झाले तेव्हा हे गप्प बसलेले होते आणि पश्चिम बंगालची पण जी घटना घडली त्याच्याबद्दल सुद्धा ह्या महाविकास आघाडीच्या एकाही नेत्याने खेद व्यक्त केला नाही. आपल्यापैकीच अनेक जण बघून आहात, जेव्हा सुप्रियाताईंना विषय विचारला गेला तेव्हा त्यांनी कशा पद्धतीने उत्तर दिलं आणि जेव्हा आपल्या महाराष्ट्रात एका अशी घटना घडते, निश्चितच ही घटना संताप देणारी आहे आणि आरोपीला तर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. परंतु महाराष्ट्रात घटना घडली की सरकारच्या विरोधात ह्यांच्या भावना जाग्या होतात आणि तेव्हा महिलांचा कळवळा यांना येतो आणि ही केवळ राजकारण यांचं चालू आहे. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीला महिलांकडून प्रचंड असा प्रतिसाद जो मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचा मिळतोय हे यांना देखवत नाही, म्हणून केवळ हे राजकारण या ठिकाणी करताय असा आमचा आरोप आहे. आणि आज आम्ही जी शपथ घेतलेली आहे की प्रत्येक महिलेला भारत माता म्हणून आपण या ठिकाणी संबोधत असतो आणि महिलेला चांगलं आदराचं, सन्मानाचं आणि सुरक्षिततेचं वातावरण निर्माण करून देण्याची शपथ आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. जी बलात्काराचे गुन्हा नोंद झाला होता आणि तो तरी देखील शरद पवार गटाचा राष्ट्रवादीचा प्रदेश अध्यक्ष युवा मोर्चाचा राहिलेला आहे आणि तो कायम सुप्रियाताईंसोबत असायचा. तेव्हा ज्या महिलेवरती त्यांनी अत्याचार केला, अन्याय केला, तिच्यासाठी सुप्रियाताईंचं मन कळवळलं नाही का? तिला न्याय द्यायची भूमिका सुप्रियाताईंनी का ठेवली नाही? जो निराभयाचा निधी राज्य सरकारनी ठेवला होता, तर राखून ठेवला होता, तर त्या निधीच्या त्यांनी गाड्या घेतल्या आणि त्या गाड्या महिलेच्या सुरक्षेसाठी रस्त्यावरती फिरायला हव्या होत्या, पण त्या त्यांच्या महाविकास आघाडीच्या मंत्र्यांच्या ताफ्यामध्ये आणि खुद्द सुप्रियाताईंच्या सुरक्षेच्या ताफ्यामध्ये वापरल्या जातात. ही खेदाची बाब.